हिरवी मिरची नियमित खाण्याचे कोणते फायदे असतात, म्हणजे health benefits of green chillies. फक्त ती तिखट लागते असंच नाही, तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं चांगल्या प्रकारामध्ये, व्हिटॅमिन के असतं, व्हिटॅमिन ए असतं, तसंच पोटॅशियम पण असतं आणि लोह पण असतं याच्यामध्ये. आणि याच्यानं काय होतं की त्याचं पौष्टिक व्हॅल्यू त्याची चांगली वाढते. बऱ्याच जणांना हिरवी मिरची म्हणल्यावर तोंडाला पाणी सुटतं. ठेचा हा खूप आवडता पदार्थ आहे आपल्याकडचा. तर याचा नुसता हा चवीलाच नाही, तर याच्यानं काय होतं की ब्लड प्रेशर कंट्रोल व्हायला मदत होते. याच्यामध्ये कॅप्सेसिन नावाचा जो घटक असतो हा कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतो, त्यामुळे ब्लड प्रेशर पण कमी होतो. हे म्हणून हृदयासाठी पण हे चांगलं असतं. तसंच रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते, कारण याच्यात अँटीऑक्सिडंट्स पण असतात. तसंच वजन कमी करायला याचा मदत होते. तसंच चयापचय चांगल्या प्रकारे होऊन पोट साफ व्हायला पण मदत होते. तसंच डोळे, दृष्टी ही चांगल्या प्रकारे होते, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं.